आता अजून दूर जायचं आहे ते बघा.
तर काय साला पडलं तर गेला माणूस. हो वरती ते तिथं मस्त प्रकारे सेल लागलेला आहे.
पहा, आता आम्ही चालून वरत. चला ना, चला ना.
सबसिडी करा.
सबसिडी करा.
सबसिडी नाही, सबस्क्राईब.
आणि हा ससा.
ससा ससा काढून.
आणि हे काय हे हे मोठं काय?
झाडावर चढून दाखवू का? सैराटचं झाड नव्हे पण हा.
बिलकुल.
आम्हाला सैराटचं झाड पाहिजे.
कैसा लगा हमारा वीडियो आपको सांगो हमको.